Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी फ्लावरपासून वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. खूपच वेगळी आहे. नेहमीची तीच तीच भाजी खाऊन किंवा तेच तेच रेसिपी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो. तर आज अगदी वेगळ्या पद्धतीने मी इथे फ्लावरची तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे आणि अगदी झटपट आहे. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल. काही काही मुलांना फ्लावर आवडत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने ही अगदी वेगळ्या पद्धतीची रेसिपी तुम्ही बनवून देऊ शकता. मुलेच काय, सगळेच खूप जास्त आवडीने खातील. तर बघू शकता इथे आपण फ्लावर घेतलेला आहे. फ्लावरच्या अशा पद्धतीने आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. तर जे पाठीमागचं जाड देठ आहे ते इथे मी काढून घेतलेलं आहे आणि सुरीच्या साहाय्याने आपण फ्लावर बारीक बारीक पीसमध्ये कट करणार आहोत. तर इथे मी फ्लावर कट करते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा इथे फ्लावर सगळा आपला अशा पद्धतीने एकसारखा असा कट करून झालेला आहे. आता एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये इथे मी दोन ते तीन चमचे बेसनपीठ घालणार आहे. तर हे घरचंच दळलेलं बेसनपीठ आहे, तुम्ही विकतचंसुद्धा वापरू शकता. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक कट करून. कोथिंबीर घालायची आहे भरपूर अशी. थोडासा ओवा घेतलेला आहे. ओवा इथे आपल्याला हातावरती क्रश करून घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर हा रेसिपीमध्ये कोणत्याही खूप छान असा उतरला जातो. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इतपत मी धना पावडर घालून घेतलेली आहे. अर्धा चमच्याला थोडीशी कमी इथे मी हळद घातलेली आहे. यामध्ये अगदी बेसिक मसाले आपल्याला घालायचे असे आहेत. जर तुम्हाला मिरची पावडर घालायची नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची असते ती देखील बारीक अशी कट करून घालू शकता. एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे चमच्याने बॅटर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त देखील पाणी एकदम ओतू नका, नाहीतर बॅटर आपलं पातळ होईल. अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी यामध्ये ओतायचं आहे आणि घट्टसर असं बॅटर करून घ्यायचं आहे. तर बघा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने गुठळ्या मोडून इथे मी घट्टसर असं हे बॅटर करून घेतलेलं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आता एक प्लेट घेतलेली आहे. तर प्लेटमध्ये इथे मी फ्लावर काढून घेणार आहे. फ्लावर मी अगदी कोमट पाण्यात स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तुम्ही थंड पाण्यात धुतला तरीसुद्धा चालेल. तर बघा निथळून फ्लावर घ्यायचा आहे. फ्लावरमध्ये अजिबातच पाणी इथे राहिलं नाही पाहिजे, नाहीतर जे बॅटर आहे ते आपलं पातळ होऊन जाईल.
आता हे बॅटर आपल्याला अशा पद्धतीने यावरती वतून घ्यायचं आहे आणि फ्लावर छान ह्याच्यामध्ये कोटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, गॅसवरती एका साईडला इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तळण्या इतपत आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल सुरुवातीला छान असं कडकडीत तापून द्यायचं आहे आणि फ्लावरची इथे भजी सोडताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. जर गॅस फास्ट केला तर वरनं फ्लावर करपू शकतो आणि आतमध्ये कच्चाच राहू शकतो. त्यामुळे भजी सोडताना नेहमी गॅस हा मीडियम ठेवा. तर बघा, एक एक करून आपण ही भजी सोडून घेऊया. अगदी झटपट रेसिपी आहे. तुम्ही ही मुलांना केचपबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा चहाबरोबर देखील देऊ शकता. खूपच चविष्ट लागते. त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि खूपच कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होते, त्यामुळे एकदा नक्कीच करा. तर बघा, झटपट अशी मी ही भजी यामध्ये सोडून घेतलेली आहे. तर इथे कढई लहान असल्यामुळे इथे मी अर्धी बॅचच सुरुवातीला तळून घेणार आहे. जर तुम्ही मोठ्या कढईमध्ये करत असाल तर सुरुवातीला सर्व भजी टाकली तरीसुद्धा चालतील. आता मीडियम गॅसवरती आपल्याला इथे भजी छान तळून घ्यायची आहे. भजी तळती आहे तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, हलकासा गोल्डन असा कलर येईस तोपर्यंत आपल्याला भजी फ्राय करायची आहे. जास्त गॅस फास्ट करू नका, नाही तर भजी ही करपू शकते. आणि अशा पद्धतीने सतत हलवत भजी दोन्ही साईडने पलटी करून आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा, असाच रंग आला पाहिजे. असा रंग आला की भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गोल्डन कलरमध्ये खरपूस अशी भजी फ्राय करून घेतली की ती खायला देखील खूप जास्त कुरकुरीत लागते. आता ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरी देखील बॅच इथे मी तळून घेणार आहे. अगदी झटपट होते. तुम्ही ही भजी ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर देखील खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर देखील तोंडी लावायला खाऊ शकता. फ्लावरची भाजी खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने एकदा वेगळी रेसिपी नक्कीच करून बघा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच खरंच आवडेल. तर बघा, आता ही बॅचसुद्धा मी छान अशी खरपूस होईपर्यंत भजी तळून घेणार आहे. आता ही सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही झटपट अशी फ्लावरच्या भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.